नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 नोव्हेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहुयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. या 24 तासांमध्ये राज्यातील कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक असेल ते सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सध्याच्या जर आपण हवामान प्रणाल्या पाहिल्या तर अरबी समुद्राच्या या भागांमध्ये एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. दक्षिण पूर्व भाग आहे, लक्षद्वीपच्या आजूबाजूला या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपास एक जुनी चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे, ते अजून कायम आहे. आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली दक्षिण भारताकडे पावसाचे ढग हे दिसत आहेत. सोबतच या सिस्टीमच्याच प्रभावाने राज्याच्या दक्षिण भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरावरून पोहोचत आहेत आणि त्यामुळे आज या भागातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा भाग असेल किंवा धाराशिवपर्यंत, लातूर, नांदेडकडेही थंडी कमी पाहायला मिळाली. अगदी पुण्यापर्यंतसुद्धा आज जी काही थंडी आहे ती कमी पाहायला मिळालेली आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात अजूनही बऱ्यापैकी थंडी टिकून आहे. मात्र उत्तर महाराष्ट्राकडीलही थंडी जसे अजून एक दोन दिवसात अजून पूर्वेकडचे वारे येईल, बाष्प येईल, राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये बाष्प पोहोचेल, तर उत्तरेकडची सुद्धा थंडी कमी होणार आहे. सोबतच एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती पोहोचलेला आहे आणि याच्यामुळे जम्मू काश्मीरचे उत्तरेकडील क्षेत्र असतील, लडाखच्या आसपासचे भाग असेल, लेह लडाखमधील काही भाग असेल, तर या ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टीचा अंदाज आहे. आणि त्यानंतर जेव्हा सिस्टीम पुढे जातील तेव्हा उत्तरेकडच्या थंड वाऱ्याने राज्यात पुन्हा एकदा थंडी वाढणार आहे, पण तूर्तास राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल होणार आहे. सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर साधारणतः 9:15 वाजता सोलापूर जिल्ह्यात खास करून खूप मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. त्या खालोखाल धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, बीडच्या भागात किंवा नांदेडच्या काही भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं हवामान हे पाहायला मिळतंय. मात्र या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हवामान कोरडं आहे. त्यात पुण्याचा पूर्व भाग असेल आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण हे आहेच. आणि सर्वात प्रथम येत्या 24 तासात आपण जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे ढग राज्यात सक्रिय राहतील. परिणामी सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सांगली, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळेल. हा पाऊस दुपारनंतर ते रात्री उशिरा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
त्यासोबतच रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिवचे काही भाग आहेत, स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर थोडासा पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी रायगड, पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेडपर्यंत ढगाळलेलं हवामान पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. मात्र तुर्तास तरी या जिल्ह्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता ही दिसत नाहीये. आणि राहिलेले जे काही जिल्हे आहेत, मग मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबारचे भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी प्रामुख्याने कोरडे हवामान राहील. ढगाळ हवामानसुद्धा होण्याची शक्यता आजसाठी तरी या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. हे झालं जिल्हानिहाय अंदाज. जर आपण तालुकानिहाय अंदाज पाहिला तर आज पाऊस होण्याची शक्यता अधिक असणारे तालुके आहेत मिरज, कवठे महांकाळ, जत, शिरोळ, पन्हाळा, करवीर, कागल, गडहिंग्लज, भुदरगड, त्यानंतर आजरा, चंदगड या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता ही मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबतच गोवा, बेळगावच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाट आणि पावसाचा अंदाज आहे. इकडे कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दौडामार्ग, कणकवली, वैभववाडी याही तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरीमधील लांजा, राजापूर या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज दिसतोय. आणि आपण जो तालुकानिहाय अंदाज पाहतोय, असं नाही की याच तालुक्यांमध्ये पाऊस होईल, या तालुक्यांमध्ये शक्यता अधिक आहे म्हणून या तालुक्यांची नावे घेतली जातात. या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा पाऊस होऊ शकतो. ही अधिक शक्यता असणारे तालुके झाले. यानंतर थोडीफार शक्यता असणारे तालुके जर आपण पाहिले तर सांगोला, मंगळवेढा, तासगाव, त्यानंतर शिराळा, वाळवा, कराड, कडेगावच्या आसपासच्या भागांमध्ये, पाटण या ठिकाणीसुद्धा थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पावसाची शक्यता दिसते. असं नाही की 100% पाऊस येईलच, पण साधारणतः 40 ते 50% शक्यता आहे की याही तालुक्यांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. यानंतर इकडे चिपळूण, गुहागर, दापोली, खेड, रत्नागिरी, सातारा, कराड, कराडचे उत्तरेकडे सॉरी सातारा, कोरेगाव, खटाव, माण, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, जावळी या तालुक्यांमध्ये ढगाळ हवामान बऱ्यापैकी राहील. पावसाची शक्यता तुर्तास थोडी कमीच आहे. त्यानंतर भोर, वेल्हा, हवेली, पुणे, पुरंदर, त्यानंतर इकडे बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस, माढा, करमाळा, मोहोळ या ठिकाणी ढगाळ हवामान जास्त प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, तुळजापूर, लोहारा, उमरगा याही ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आहे, मात्र ढगाळ हवामान राहण्याची शक्यता ही अधिक आहे.
तसंच इकडे कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, पाटोदा, आष्टी याही ठिकाणी ढगाळ हवामान राहील. परांडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव याही ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते. हा झाले येत्या 24 तासातील तालुकानिहाय अंदाज. यानंतर उद्या परवाचा जर अंदाज पाहिला तर उद्या परवासुद्धा राज्यात पावसाचे वातावरण हे अनुकूलच राहणार आहे. साधारणतः पुढील 2 ते 3 दिवस ही पावसाची शक्यता आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. आणि उद्याचं जर पाहिलं तर उद्याही रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव या पट्ट्यात किंवा इकडे मग पुणे, रायगडपर्यंत सुद्धा थोड्याफार प्रमाणात उद्या गडगडाट आणि पावसाची शक्यता ही दिसून येईल. तसेच सोलापूर, अहिल्यानगरच्या आसपास दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडाफार प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता राहील. त्यानंतर परवाचा जर अंदाज पाहिला तर परवासुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचे घाटाकडील भाग, पुण्याच्या पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पावसाचा अंदाज राहील. तर राहिलेल्या इतर त्याला लागून असलेल्या भागांमध्ये थोड्याफार प्रमाणातच स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसणार नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे जर का तुम्हाला हवामानाचे अंदाज अशाच प्रकारचे पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्याकडे कसं हवामान आहे ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा.